ते करू शकतो, पण त्यासाठी तुमची साथ पाहिजे. माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे की गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या बरोबरीने मी जे काही इथे करू शकलो त्याचा निश्चितपणे आपण विचार करा. आपल्याला परत परत मी आठवण करून देतो की इतिहासात पहिल्यांदा आपल्या नंदगावला चाळीस कोटी रुपये आले. पण मी हेही सांगतो की अडीच वर्ष तुम्ही हे जो काही विकास बघताय हे फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे, पिक्चर राहणार आहे. आणि पिक्चर सुपरहिट करण्याची जबाबदारी कोणाची आहे? आपल्या सर्वांची आहे. सुपरहिट कसा करणार आहात? तर वीस तारखेच्या मतदानातून ऐतिहासिक मतदान, ऐतिहासिक मताधिक्य देऊन तुम्ही हा पिक्चर जो आहे तो पुढचा सुपरहिट करणार आहात. त्यासाठी काय करावं लागेल? मी म्हटल्याप्रमाणे एक एक मत वाढवण्यासाठी आता पुढचे दहा दिवस प्रयत्न करा. एक एक व्यक्तीला भेटा, एक एक.